शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तीळ गौरव 55च्या प्लॉटमध्ये आणि इथं बघू शकता आपण तीळ गौरव 55चा जो प्लॉट आहे हा प्लॉट एक महिना पूर्ण झालेला आहे. आणि या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे आता इथं बघा आपण, इथे एक महिना होऊन गेला आणि उंची जी आहे ही अर्धा फूट ते 9 इंचापर्यंत उंच आहे. आपण इथं बघू शकता अशा प्रकारे, हे बघा 9 इंच उंची आहे आणि याला पूर्ण दिवस झाले आहेत 35 दिवस. आणि याची पेरणी जी आहे ही आपण गव्हाच्या पाट्यामध्ये केलेली आहे, गव्हाच्या पेरणी यंत्राने. तर त्यामध्ये आपण 1.5-1.5 फुटाच्या 5 ओळी घेतल्या आहेत आणि इथं एकरी 20 किलो रासायनिक खत घेतलेलं आहे 20-20-0-13 आणि त्यामध्ये 3 किलो तीळ गौरव 55 हा आपण इथं टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन जे केलं तर त्यामध्ये आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याच्या व्यवस्थापनाच्या वेळेस 3-3 घंटे सिंगल पाईपवर एक नोजल देऊन पाणी दिलं होतं. जसं हे 2 पाईपातलं जे 2 नोजलमधलं अंतर एक पाईप आहे, तसं इथं 2 पाईपावर एक एक नोजल आहे. तर अशा प्रकारे दिला आपण. ही प्रकार चुकीचा केला, कारण आता हे चालते पाणी, परंतु सुरुवातीला लागवडीच्या वेळेस 2 पाईपावर एक नोजल आपण देऊ शकत नाही, त्यामुळे उगवण शक्ती होत नाही. आणि अशा नंतर व्यवस्थापन केल्यानंतर आपण एक दिवस आड करून पुन्हा 2-2 तास पाणी दिलं, त्यानंतर पुन्हा 2 दिवस आड करून पुन्हा 2-2 तास पाणी दिलं आणि त्याच्यानंतर आपण साधारण 20 दिवसांनी परत 3-3 तास पाणी दिलं. आणि त्याच्यानंतर आपण थोडा तीळ 8-10 दिवसांनी थोडा उंच झाल्यानंतर इथं डवरा मारला. बघा, शेत स्वच्छ ठेवलं आपण, डवरा मारला. डवरा मारल्यानंतर त्याला 2 दिवसांनी निंदन केलं, कारण तोपर्यंत हे बाकीचं गवत होतं ते सुकून गेलं. निंदन केलं. निंदन केल्यानंतर ज्याला खुरपणी म्हणतो आपण, खुरपणी केली. खुरपणी केल्यानंतर मग आपण त्याला विरळणी केली. साधारणतः विरळणीमध्ये आपण जे अंतर आहे ते साधारणतः अशा प्रकारे इथं ठेवलेलं आहे, 6-6 इंचावर आपण इथं बघू शकता. हा जो प्रकार आहे अशा प्रकारे आपण 6 इंचावर अशा प्रकारे अंतर ठेवलेलं आहे. आणि कुठं कुठं जे गॅप आहे अशा जागी, आता इथं गॅप आहे तर गॅप आहे तर इथं आम्ही विरळणी केलेली नाही, कारण इथं थोडे झाडं दाट ठेवली, पुन्हा इथं गॅप आहे, असं थोडे थोडे गॅप, कारण तीळ हे थोडं जरी कमी जास्त खोलवर गेलं तर मातीचं थोडी जरी माती पडली जास्त तरी ती उगवणशक्ती होत नाही, त्यामुळे इथं कुठं कुठं उगवणशक्ती पण झाली नाही, असा गॅप पडला. आणि त्याच्यानंतर आपण याला खत दिलं 10-26-26 एक गुणी डवऱ्याने पेरून, परत सुरुवातीला 20 किलो, नंतर 10-26-26 दिलं. आणि आता पाण्याची पाळी चालू आहे. आता पाण्याच्या पाळीमध्ये आपण इथं दोन दोन पाईपवर नोजल दिलेली आहेत आणि शेवटाला या काठाला आणि त्या काठाला एक एक पाईपवर नोजल दिलं, कारण काठाचा भाग जो आहे तो भिजत नाही, त्यामुळं एक एक पाईपवर दिलं. अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थापन केलेलं आहे. तर आता आपण बघू शकता की आता याला फवारा कुठला द्यायचा, तर फवारा याच्यावर कुठली अटॅक कुठला आहे, तर सहसा पाहायचं म्हणलं तर आपल्याला तीळ पिकावर रसशोषक किडी, मावा, तुडतुडे आणि पांढरी माशीचा अटॅक आपल्याला जाणवतो. तर आता आपण इथं बघा, पांढरी माशी आपल्याला आता दिसत आहे. तर इथं पांढरी माशी आपण बघत आहे, हे बघा, ही आहे पांढरी माशी. तर पांढरी माशी आहे. त्याच्यानंतर याच्यात मावा बघा, अशा प्रकारे इथं मावा पण भरपूर आहे. हे बघा, मावा पण आहे आणि तुडतुडे पण आहेत. हे बघा, पांढरी माशीचा अटॅक आहे, तुडतुडे पण आहेत आणि मावा पण आहे. तर यासाठी काय करायचं, तर फक्त आपण इथं URB प्रक्रियायुक्त असल्यामुळं आपण याच्यावर फक्त कीटकनाशक फवारायचं. आणि कवळेपणी कधी कधी कुठं कुठं छोटी आळी पण शेंड्यामध्ये येऊ शकते. जसं हा शेंडा आहे, इथं छोटी आळी पण येऊ शकते. आपण इथं बघू शकता, हे बघा, इथं छोटी आळी आहे बघा. अशा प्रकारे ही छोटी आळी जी आहे ही फुलं लागायला सुरुवात झाल्यानंतर येत असते आणि फुलाला डंख मारते आणि फूल गळून पडते. तर त्यासाठी अशा वेळेस आपण काय करायचं, तर अशा वेळेस आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिकाला फवारा महत्त्वाचा असते. तर त्यासाठी आपल्याला क्लोरोपायरिफॉस, आसिटामाप्राईड आणि सोबत इमिडाक्लोप्रिड. तर इमिडा घ्यायचा आहे आपल्याला 10 मिली, आसिटामाप्राईड घ्यायचा आहे 15 ग्राम, क्लोरोपायरिफॉस घ्यायचा आहे 30 मिली. तिन्ही कीटकनाशकच आहेत. त्यामुळं आपल्याला URB प्रक्रियायुक्त असल्यामुळं बुरशीनाशकाची गरज नाही, टॉनिकची गरज नाही, मायक्रोन्यूट्रनची गरज नाही किंवा विद्राव्य खत जसं 19-19ची गरज नाही. फक्त आपल्याला कीटकनाशक घ्यायची आणि ही कीटकनाशक घेऊनच आपल्याला इथं फवारा द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण इथं नियोजन करू शकतो. आणि आता तीळ जो आहे हा फुलावर येत आहे. तर फुलावर यायच्या वेळेस एक तर तीळ तणमुक्त ठेवायचं, कारण गवत जर वाढलं तर जमिनीतलं अन्नद्रव्य गवतच खाऊन घेते, त्यामुळे पाहिजे तेवढं अन्नद्रव्य पुरवठा आपल्या पिकाला होत नाही. तर त्यासाठी आपल्याला फुलावर तीळ आल्यानंतर अशा प्रकारे फुलं लागली की त्यावेळेस आपल्याला व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करावं लागते, तणमुक्त ठेवावं लागते. आता पहिलं खुरपणी आपण झालेली आहे, ज्याला निंदन म्हणतो, खुरपणी म्हणतात. त्याच्यानंतर आपण पुन्हाही खुरपणी एखादी करू शकतो अजून एका महिन्यांनी, ज्यावेळेस तीळ साधारण 1.5 किंवा 2 फुटाचा होतो त्यावेळेस. तर अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थापन करू शकतो. तर तीळ पिकाचे व्यवस्थापन अशा प्रकारे जर केलं तर आपण तीळ गौरव 55पासून 4 ते 9 क्विंटलपर्यंत उत्पादन घेऊ शकतो. उंची 7 फुटापर्यंत येऊ शकते आणि भरगच्च उतारा, कारण हा डबल गोफणे आहे. डबल गोफणे असल्यामुळे फांद्या पण करते, तर त्यासाठी आपल्याला भरपूर उत्पादन येऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे व्यवस्थापन जर आपण केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन मिळू शकते तीळ गौरव 55पासून.